जेव्हा तुम्ही जाता पंढरपूरला तर पांडुरंगाचं तुम्ही जेव्हा दर्शन घेता तर पांडुरंग कमरे उभे हात ठेवून येतं. का बरं ठेवून येतं? तर हातात ठेवल्यानंतर त्यांच्या उजव्या हातात कमळ आहे आणि डाव्या साईडला शंख आहे. भगवान पांडुरंगाने कमरेवर ठेवताना बाकीच्या भगवान विष्णूंचे जेवढे अवतार आहेत, शंख, चक्र, गदा, पद्म किंवा अशा गोष्टी धारण केलेल्या आहेत, पण पांडुरंगाची पांडुरंग एका हातात कमळ आणि दुसऱ्या हातात शंख का धारण करतात? त्याचा आचार्य किंवा ग्रंथकार एवढं सुंदर विश्लेषण करतात. त्याची कथा येते की एकदा कथा अशी येते की भगवान अं, समुद्राचा एक पुत्र होता, त्याचं नाव शंकासूर होतं. आणि हा शंकासूर अतिशय त्यानं नाही का सगळ्या देवतांमध्ये सगळीकडे आतंक माजून दिला होता. आणि आतंक माजवल्यानंतर जेव्हा याचा वध करायचा तर तो समुद्रात बसून बसला होता. कसा करायचा? सगळे देवदेव भगवान विष्णूकडे गेले आणि भगवंताला सांगितलं की या शंकासुरापासून आम्हाला मुक्त करा. मग भगवंत मत्स्य अवतार घेतला भगवंताने आणि गेल्यानंतर शंकासुराचा वध करीत होते. व करीत असताना ह्या शंकासुराने वेदाचा खूप अभ्यास केला होता आणि अभ्यास केल्यानंतर तो जसे भगवंत मारायला जात होते तसं तो वेदांद्वारे भगवान विष्णूचं सुंदर गुणगान करीत होते. आणि गुणगान करीत असताना भगवंत दयाळूत करू पुरवळीत जो कोणी त्यांना शरणागत जातो, भगवंताला काही अपेक्षा नाही तुमच्याकडून, तुम्ही केवळ प्रेमानं जर तुम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना केली ना तरी भगवंत प्रसन्न होतात. आणि अशा शंकासुराने वेदाच्या द्वारे प्रार्थना केल्यानंतर भगवंत प्रसन्न झाले, म्हणजे काय वरदान पाहिजे? भगवंत शंकासूर म्हणतो, भगवंता जेव्हा मी शरीर सोडन तर ह्या शंख तुम्ही तुम्ही धारण करा. आणि म्हणून भगवंतान मत्स्य अवतार भगवंताने त्याचा वध केला, ते आसुरी प्रवृत्ती मारली आणि तो शंख धारण केला. आणि केल्यानंतर वैकुंठ लोकांमध्ये ते शंख घेऊन गेले. हा नित्य शंख असतो बरं, पण भगवंताला एक लीला घडवायची म्हणून हा शंखाचा जन्म कुठे झाला? समुद्रातून. समुद्रातून आणखीन एकाचा जन्म झालाय, कोणाचा? लक्ष्मीचा. जेव्हा समुद्र मंथन होतं ना त्याच्यातून झालं. आता हे कोण झाले दोघं? एक प्रकारे बहीण भावंड झाले. आणि गेल्यानंतर हा शंख नेहमी भगवंताच्या हातात असायचा आणि लक्ष्मी चरण कमलाजवळ. तसे एक दिवस शंखाला अभिमान झाला, गर्व झाला. काय झाला? बघ लक्ष्मी देवी माते लक्ष्मी की तू चरणाजवळ असते नेहमी, पण भगवंत नेहमी काय करतात, मला हातात धारण करतात आणि हवे याच्यात ठेवत राहतात आणि मी नेहमी चमकत राहतो. असा अभिमानाने का तो चेष्टा मस्करी करीत होता. कोणाशी? लक्ष्मी देवीशी. लक्ष्मी देवीला आणि भगवंत ह्या दोघांचं बघत होते. आता भगवंत पण लीला करत असतात. हे बघत असताना लक्ष्मीला रावल नाही, ती म्हणते तुला एवढा अभिमान झाला, गर्व झाला, वैकुंठात राहून तुला कुंठा आला. काय कुंठा आला? द्वेष आला, ईर्ष्या आली आणि स्वतःला तू अभिमान आणि गर्व करतोयस, तर तुला मी शाप देते की तू पुढच्या जन्मात असुर होऊन जा.
आणि असुर झाल्यानंतर तो शंख जो होता पुढे समुद्रामध्ये पांचजन्य नावाचा असुर जन्माला आला. आल्यानंतर पांचजन्य असुर झाल्यानंतर भगवान कृष्ण वृंदावनच्या सुंदर सुंदर लीला केल्या. त्याच्यानंतर कंसाचा वध केला. कंसाचा वध केल्यानंतर वसुदेवाने भगवान कृष्णाला कुठं पाठवलं? उज्जैन क्षेत्री पाठवलं. सांदीपनी आश्र आश्रममध्ये राहून चौसष्ट दिवसामध्ये चौसष्ट कला प्राप्त केल्या. आणि चौसष्ट कला प्राप्त केल्यानंतर गुरुदक्षिणा काय द्यायची? त्यावेळेस सांदीपनी म्हटले की तुला गुरुदक्षिणा द्यायचं असेल तर मातेकडे जा. आणि सांदीपनी म्हणूनची जी पत्नी होती गुरुमाता, ती म्हटली की कृष्णा तू याच्या पहिले देवकीसाठी सहा पुत्रांना बोलून घेतलं, माझ्या पुत्राला आणून दे. आणि मग गुरुमातेच्या सांगण्यावर भगवान कृष्ण कुठे गेले? समुद्रात गेले. समुद्रात गेले, समुद्रात बघितलं तर पांचजन्य, त्याला विचारलं की माझा गुरु कोण नाही, तर भगवंताने त्या पांचजन्याचा वध केला आणि वध केल्यानंतर तो शंख धारण केला. म्हणून इथे डाव्या साईडला शंख भगवंताने त्या दिवसापासून डाव्या साईडला दिलेला आहे. दोन कारणासाठी दिलेला आहे. जे भक्त भजन करतायत, भक्तीमध्ये संलग्न आहे, त्यांना ज्ञान देण्यासाठी, आश्वासन देण्यासाठी मी डाव्या साईडला शंख धारण केलेला आहे. म्हणून तुम्ही जेव्हा ध्रुव महाराजाचा प्रसंग येतो ना, तर ध्रुव महाराज स्पर्श करताना भगवंताच्या हातात नाही का पुढचे दोन आयुध असतात ना, पद्म असतं आणि शंख असतो. तिथं का बरं की जो भक्ती करतो त्याला ज्ञान देण्यासाठी मी शंख देतोय. ज्ञानी शंखाने स्पर्श केला होता, म्हणून ज्ञानाचं प्रतीक असलेले शंख आहे. आणि दुसरं अभय प्रगट, जे भय आहे त्याला नष्ट करण्यासाठी शंख आहे. आणि दुसरं ह्यासाठी शंखाचा स्पर्श केला जातो, ध्रुव म्हणून धारण केलेलं आहे. आणि जे कमळ आहे ते कमळ कशाचं प्रतीक आहे? आचार्य म्हणतात की याला कृपा आणि दयाचं आश्वासन द्या. आणि कमळ का धारण केलं? लक्ष्मीचं प्रतीक, कारण कमळावर धारण केलं जाते. म्हणून हे दोन्ही आयुध भगवंत, जो भक्त माझ्याकडे येतो तर कमरे हात देऊन ठेवलेले, अरे जो भवसागर आहे, जगातला भवसागर खूप मोठा आहे, याला पार करून जाणं कठीण आहे. भगवंत गीतेमध्ये म्हणतात दैवी हेश गुणमयी मम माया दुरत्तया, माझी मायाशक्ती अतिशय दुस्तर आहे, पण मामेव प्रपदंते मायामे तरंते, तो जो मला शरण येतो तो काय करतो, सहज पार करू शकतो. म्हणून भवसागर जर पार करायचा असेल तर भगवंत किती युगापासून वाट बघतात? अठ्ठावीस युगापासून वाट बघतायत. पण आपलं दुर्दैव असं आहे भारतीयांचं की विदेशी लोक पांडुरंगाकडे येतात आणि आपण पांडुरंगाकडे पाठ करून विजय विदेशाकडे जातात. विदेशाकडे जाणं म्हणजे की ती विदेशी संस्कृती, ती भौतिक भोगाची भावना घेऊन धारण करतो आणि भगवंत वाट बघतात का आज तरी येईन, उद्या तरी येईन, ह्या जन्मात तरी येईन, पुढच्या जन्मात तरी येईन. आणि अठ्ठावीस दिवसापासून भगवंताला आपण वाट बघायला लागतो.
आणि म्हणतात, बाबांनो, अरे ह्या जगात जन्म मृत्यूच्या चक्रातून कोणी वाचू शकत, माझ्याकडे या रे तुम्ही, मी तुमची वाट बघतोय. किती करुणा, किती दया आहे. म्हणून का बरं बघतायत की जे भक्त माझ्यासाठी तपस्या करतात, भक्ती करतात, नाम जप करतात, अशा भक्तांना मी वाट बघत असतो. म्हणून दोन प्रकारचे भक्त असतात भगवंताकडे. एक हनुमानजी स्टोरी याच्यात मला जस्ट क्लिक झाली. एकदा रामचंद्र आणि भगवान राम भगवान रामचंद्र बसले होते आणि हनुमानजी होते. तर तिथे रामचंद्राने एक मोठी रजिस्टर काढलं आणि त्याच्यामध्ये सगळ्या भक्तांचे नाव का बघत होते. हनुमानजीला वाटलं की पहिल्या पेजवर नसेल, दुसऱ्या पेजवर नसेल. भगवंत बघत असताना एक एक पान चालत होते. हनुमानजीला उत्कंठ, आपलं नाव आहे का नाही त्या डायरीमध्ये भगवंताचे. भरपूर वेळ गेला, शेवटचं पान ते संपलं तरी हनुमानजीचं नाव नाही. आणि म्हटले हनुमानजी विचार, भगवंता माझं नाव नाही. भगवंत बघत राहिले हनुमानजी, हनुमानजी भगवंताकडे बघत राहिले. भगवंत म्हणतात ठीक आहे. भगवंत काय करतात, आपल्या एक दुसरी डायरी करतात आणि त्याच्यामध्ये पहिल्या पेजवर हनुमानजीचं. तर हनुमानजी विचारतात असं का भगवंता, ह्या डायरी आणि ह्या डायरी मधला काय फरक आहे? भगवंत उत्तर देतात, जे भक्त माझं स्मरण करतात ते ह्या डायरीमध्ये नाव आहेत, मोठ्या डायरीमध्ये. पण मी ज्या भक्ताचं स्मरण करतो ती डायरी माझ्याकडे आहे. मी ज्या भक्ताचं स्मरण करतो ना त्यांचे नाव माझ्या पर्सनल डायरीमध्ये, पण जे भक्त माझं स्मरण करतात त्यांचं नाव ह्या डायरीमध्ये. म्हणून पांडुरंगाच्या डायरीमध्ये ऍड होण्यासाठी आपल्याला भगवत चिंतन करणं महत्वाचं आहे मायबापांनो. म्हणून हे मनुष्य जीवन आहे ना, सिरियसली घ्या, गांभीर्याने घ्या, याला चीपली घेऊ नका. आणि म्हणून अशा प्रकारे हे पांचजन्य कमरावर ठेवून भगवंत अठ्ठावीस युगापासून वाट बघतात आणि ते पद्म आणि ते कमळ त्यासाठी भगवंतान धारण केलेले, याची कथा वेगळ्या वेगळ्या पुराणामध्ये येते. हरे कृष्णा.